नमस्कार मैत्रिणी, आज आपण मेंदू वड्याचं आहे. उडदाची डाळ ही रात्रभर भिजवून आणि ती मिक्सरमधून सकाळी दळलेली आहे. वाटीभर डाळ आहे आणि एकाच दिशेने अशी फेटून घेत आहोत आपण पूर्ण ती, जोपर्यंत ती अशी हलकी होत नाही तोपर्यंत ती अशी आपण एकाच दिशेने ही फेटून घेणार आहोत. मी तुम्हाला डाळ भिजवताना दाखवलेलं नाही, आपली साधी बघा अशा पद्धतीने खूप असं दोन पाच एक मिनटं असं फेटल्यानंतर हे पीठ जे आहे ते असं हलकं होत असतं. आणि इथे वाटीमध्ये असं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये ती आपण टाकून बघितली की तो असं वडासारखं टाकून बघितलं की तो अलगद वरती तरंगला. तरंगला म्हणजे आपल्याला मेंदू वडे अगदी छान होणार आहे उडदाच्या डाळीचे. तर ही अशा पद्धतीने ही डाळ अशी फेटायची असते. आणि तुम्हाला मी आता माझी जी करण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण इथे एक चाळणी घेतलेली होती, त्या चाळणीला सगळ्यात आधी आपण थोडंसं तेल आणि पाण्याचा हात फिरवलेला होता आणि त्याच्यावर असा छोटासा गोळा ठेवून आणि असा अलगद आपण इथे कढईमध्ये सोडलेला आहे. तर मी परत एकदा तुम्हाला दाखवणार आहे, जोपर्यंत तो खालून तेल त्याचं सुटत नाही, म्हणजे खाली तो तळला जात नाही तोपर्यंत आपण त्याला उलटणीने हलवायचं नाही. तो तर हा बघा दुसरा परत आपण इथे याला पाणी लावून घेतलेला आहे. परत दुसरा वडा कसा करायचा तरी तुम्हाला हे मेंदू वडे कसे करायचे ते परत तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण इथे ठेवून घेतलेला आहे. असा राऊंड करून घेणार आहोत आणि मध्यभागी अशी आपण त्याला बोटाने हा एका हाताने असं छिद्र करून घेणार आहोत. हे बघा असं झालेलं आहे, छान असा हा झालेला आहे. आणि अलगद आपण आता हा परत तेल तेलात सोडणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने अलगद असा हा तेलात बरोबर अगदी छान असा हा, हे बघा खूप मस्त असा हा आपण तेलात अलगद सोडायचा आहे आणि तेल छान तापू द्यायचं आहे अगदी खुसखुशीत. हे बघा हा अगदी मस्त झालेला आहे, खालून पूर्ण असा छान झालेला आहे आणि हा दुसरा सुद्धा तसाच होणार आहे. त्या पद्धतीने आपण सगळे मेंदू वडे अशा पद्धतीने करून घेणार आहोत. किंवा तुम्हाला उडदाचे वडे ते सुद्धा असे तयार करता येतात आपल्याला. आता पितुर पित्तरपाठामध्ये बघा अशा पद्धतीने आपले हे तयार झाले आहे मेंदू वडे. तर अगदी छान लागतात. आणि आपण वरण, साधं वरण, फोडणीचं वरण करायचं, त्याच्यात कांदा, कोथिंबीर, टमाटा टाकून आणि त्या वरणाबरोबर मेंदू वडे एकदम सुंदर लागतात. तर अगदी करण्याची पद्धत तर अगदी सोपी आहे आणि अगदी छान होतं आणि असे खुसखुशीत होतात, म्हणजे मध्ये पोकळ पोकळी निर्माण होते आणि असं मस्त पोकळ असे छान असे हे मेंदू वडे होतात. तुम्हाला माझा व्हिडिओ जर जरूर आवडला असेल, अगदी सोपी करण्याची पद्धत आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे मी तुम्हाला एक असा दाखवलेला आहे, अगदी खूप मस्त असा पोकळ असा तयार झालेला आहे.
तर सगळे वडे आपण असे तयार करून घेणार आहोत. रात्रभर डाळ भिजत टाकलेली होती आणि ती सकाळी तिचं खूप पाणी न टाकता असं थोडंसं घट्टसर हे करून आणि आपण ती दळून घेतलेली आहे मिक्सरमधनं. आणि तिच्यात आपल्याला काही टाकायचं असेल मीठ, तेल, मीठ टाकून टाकलेलं आहे, थोडंफार तिखट, तर याच्यात आपण फक्त मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने बघा येते. परत तुम्हाला एकदा दाखवते की चाळणीला आपण थोडंसं तेल पाणी लावून घेतलेलं आहे. तर अशी चाळणी घेतलेली, तिला थोडंसं तेल पाणी लावून घेतलेलं आहे आणि परत अगदी तुम्हाला मी वडा करायचं दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन असे हे पटापट असे हे वडे होतात. नक्कीच तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अगदी छोटासा पूर्ण व्हिडिओ बघा, छोटा व्हिडिओ आहे. अशा पद्धतीने आपण चमच्याने किंवा हाताने असे वडे तयार करू शकतो. याच्यावर स्वादिष्ट असे हे मेंदू वडे आहेत. तुरीची डाळ एका बाजूला शिजवलेली होती, कांदा आणि टमाटा माझा बारीक चिरून ठेवलेला होता आणि अशा पद्धतीने आपण हे वडे फोडणी देऊन आणि त्याच्यात खूप सुंदर लागतात. हे बघा अशा पद्धतीने हे मेंदू वड्याची अगदी मस्त अशी ही रेसिपी तयार झा आहे, छान आहे आणि पटकन होते. फक्त फेटताना आपण एकसारख्या दिशेने फेटत जायचे आहे आणि फेटल्यानंतर.